सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज सायंकाळी पौर्णिमा चालू होत आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु आणि शिष्य यांचं एक सुंदर नातं दर्शवणारा दिवस. गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा आजचा दिवस. उद्या गुरुपौर्णिमा दिवसभर आहे. तुम्ही सकाळी 8:30च्या आरतीनंतर सायंकाळी 5:30पर्यंत कधीही गुरुपद घेऊ शकता. जे कोणी नवीन गुरुपद घेणार असतील त्यांनी केंद्रात जाऊन घ्या. ज्यांना शक्य नाही त्यांनी घरीच गुरुपद घ्या. तर उद्या जेवढी महाराजांची सेवा तुमच्याच्याने होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. तर सेवा काय करायची, आपल्याला गुरुबळ स्ट्रॉंग असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे गुरुबळ स्ट्रॉंग होतं ते दान धर्म केल्यामुळं किंवा महाराजांची निस्वार्थ सेवा केल्यामुळे, कोणत्याही गोष्टीची अपेक्षा न करता केलेल्या सेवेमुळं. महाराज योग्य वेळी हवं तेवढं किंवा आपल्याला हवं आहे याच्यापेक्षा जास्तच पटीनं आपल्याला नेहमी देत असतात. तर उद्या स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ करा. स्वामींचा तारक मंत्र 11 वेळा म्हणा, 11 माळी जप उद्या करा. तसेच स्वामीस्तवन, स्वामींना अभिषेक घालणार आहात तर ते अभिषेकाचं तीर्थ उद्या ग्रहण करा. कुटुंबातील प्रत्येकांनी महाराजांना मुजरा करा, महाराजांची आरती करा. एक वेळेस जमली, त्रिकाळ आरती जमली तर अवश्य करा. तसेच दत्त महाराजांची सेवा काय करायची, तर दत्त महाराजांची सेवेमध्ये तुम्ही दत्तमाला मंत्र वाचू शकता. तसेच दत्त घोर कष्टोद्धारक स्तोत्राचं वाचन करू शकता किंवा दत्त बावन्नी वाचू शकता. तुम्हाला जे जे शक्य होईल त्याचं उद्या वाचन करू शकता. तर या सेवा केल्यामुळे आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होतं. दत्त महाराजांचा, स्वामींचा आपल्याला कृपा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आणि स्वामींचं सेवे केलेल्याचं जे पुण्याचा साठा आहे किंवा आपलं कर्म आहे तर त्या कर्माचे भोग कमी करण्याची ताकद ही स्वामींच्या गुरूंच्या सेवेमध्ये असते. तर ते कर्माचे भोग कमी करायचे असतील तर स्वामींना शरण जा, स्वामींची यथाभक्ती यथाशक्ती सेवा करा. तर उद्या अभिषेक वगैरे कसा करायचा याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर ही सेवा तुम्ही उद्या करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला सिद्ध मंगल स्तोत्राचं वाचन करायचं आहे 11 वेळा, एक वेळा. ही दत्त महाराजांची स्वामींची सेवा झाली. आता पौर्णिमा म्हटलं की आपण करत असतो सत्यनारायण. तर सत्यनारायण हे शनिवारी म्हणजे आज करायचं आहे. सत्यनारायण प्रदोष काळात केलं जातं आणि ह्या सर्व महिला करू शकतात. आर्थिक अडचण असेल, आर्थिक चणचण असेल किंवा घरात पैसा टिकत नसेल, अन्नधान्य पुरत नसेल, खाल्लेल्या अन्नाला, शिजवलेल्या अन्नाला चव लागत नसेल तर तुम्हाला दर महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला सत्यनारायण घरच्या घरी करायचं आहे. ते कसं करावं याचा संपूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे.
हे सत्यनारायण केल्यामुळे आपल्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही, तसेच आर्थिक चणचण कमी होते. 11 पौर्णिमा होण्यापूर्वीच आपल्याला याचा अनुभव येऊ लागतो. कुठल्याही मार्गे पैसा येत राहतो. अखंड लक्ष्मी स्थिर नांदते. त्यामुळे जे कोणी सत्यनारायण करत नसतील तर त्यांनी आवर्जून सत्यनारायण पूजन हे दर पौर्णिमेला करावं. आता दर पौर्णिमेला सत्यनारायण करावं. त्याचबरोबर आपण पौर्णिमा असेल तर आपण आपल्या कुळदेवीची तसेच माता लक्ष्मीची सेवा करत असतो. तर कुळदेवीच्या सेवेमध्ये तुम्हाला कुळदेवीच्या टाकाला अभिषेक घालत असतो. त्याचबरोबर मुख्य उंबरठ्यावर हळदी कुंकवाचं लेपन करायचं, मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढायचं, मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचा. औदुंबर वृक्ष तुमच्याकडे लावलेलं असेल तर त्याची उद्या पूजन करून 11 प्रदक्षिणा मारा. त्याचबरोबर तुळशीचं पूजन करायला विसरू नका. तर या साध्या सोप्या सेवांमुळे खूप घरात पॉझिटिव्ह बदल घडून येतात आणि हे करून पहा. त्याचबरोबर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल जे स्क्रीनवर दिसतंय, तर श्रीयंत्रावरती तुम्हाला श्रीसुक्त 11 वेळा म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे. किंवा काहीच कुंकुमार्चन करणं शक्य नसेल तर तुम्हाला 24 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 24 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 24 वेळा कुबेर मंत्र, तसेच 1 वेळा किंवा 11 वेळा श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. आणि धूपदीप ओवाळायचं. पांढरं फूल श्रीयंत्रावर वाहिलेलं चांगलं असतं, शुभ असतं, त्यामुळे पांढरं फूल अर्पण करायचं आहे. आरती करायची आणि श्रीयंत्र हे पौर्णिमेला स्वच्छ करायचं. नेहमी महिन्यातून एकदा दर पौर्णिमेला श्रीयंत्राला अभिषेक घालायचा. उद्या जास्त सेवा असल्यामुळे नाही शक्य झालं तर तुम्ही कधीही मंगळवारी शुक्रवारी घालू शकता, पण लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायला विसरू नका. जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते तिथे माता लक्ष्मी अखंड स्थिर नांदते. त्यामुळे कमळगठ्ठ्याची माळ श्रीयंत्रावर ठेवून सांगितलेल्या सेवा करायच्या. तसेच 1 वेळा 11 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं वाचन करायचं. व्यंकटेश स्तोत्र वाचायचं, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, श्रीसूक्त आणि कुबेर मंत्र ही एवढी सेवा कमळगठ्ठ्याची माळ अर्पण करून करायची आहे. आता ज्यांना कुंकुमार्चन करायचं आहे, आई भगवतीची सेवा करायची आहे, आपल्या कुळदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करायचं आहे, त्यांनी मी 108 नामावली जी कुळदेवा देवीची लक्ष्मींची 108 नावं आहेत तेही अपलोड केलेली आहे. किंवा कमलात्मक मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे तो 108 वेळा म्हणून करू शकता किंवा 11 वेळा श्रीसुक्ताचं पठण करून तुम्ही ही सेवा करू शकता. तर ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा झाली जी आपण दर पौर्णिमेला करत असतो. गुरुपौर्णिमा असल्यामुळे गुरूंची सेवा करा, दान धर्म करा. पिवळं वस्त्र असेल, पिवळं अन्नधान्य म्हणजे केळी असतील, बर्फी असतील, वडापाव असेल किंवा म्हैसूर पाक असेल, अशी कोणतीही पिवळी वस्तू जी अन्नदानाला आपल्या दत्तसेवेत अनन्यसाधारण महत्त्व आहे.
उद्या जास्तीत जास्त अन्नदान करा. तुम्हाला एखाद्या गरीब व्यक्तीला कपडे असतील, पिवळ्या रंगाचं जे काही तुम्हाला जमेल ते उद्या दान करा. त्यामुळे तुमचं गुरुबळ स्ट्रॉंग होईल. दत्त महाराजांच्या स्वामींच्या नामाने तुम्ही कुठेही दान करू शकता, केंद्रात दान करू शकता, केंद्रात मठात जाऊन उद्या दर्शन घ्या. श्रीफळ खडीसाखर ठेवा, दत्त महाराजांच्या मंदिरात ठेवा, जास्तीत जास्त सेवा करा. उद्या 11, 21 किंवा ज्यांनी 7 स्वामीचरित्र सारामृताचे पारायण केलं आहे, आपल्या सर्वांची उद्या सांगता आहे. तर उद्या सांगता करताना जो घरात नैवेद्य बनेल तो नैवेद्य तुम्हाला स्वामीचरित्र सारामृताला दाखवायचा आहे. गुरुचरित्राची सांगता कशी करावी याचे आधीच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तर आपल्या चॅनेलवर पहा. तर ही साधी सोपी सेवा गुरुपौर्णिमेची करा. महाराजांना सांगा की तुमचा कृपा आशीर्वाद सदैव माझ्या मस्तकावर राहो, तुमचा चरणी माझं मस्तक सदैव लीन राहो, जास्तीत जास्त गुरूंची सेवा माझ्या हातून घडो, शुभ कामं जी शुभ कार्य असतात ते घडो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत दत्तसेवा स्वामी सेवा पोहोचवण्याचं कार्य माझ्या हातून घडू द्या अशी महाराजांना विनंती करा. तर या पद्धतीने उद्या गुरुपौर्णिमा साजरी करा, लक्ष्मीप्राप्तीच्या सेवा करा आणि दत्त महाराजांच्या ज्या ज्या तुम्हाला सेवा जमतील यथाशक्ती यथाभक्ती करा. याला कोणतेही नियम अटी बंधनं नाहीत. उद्याचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे. आपण वर्षभर या दिवसाची वाट पाहत असतो, कारण वर्षातून एकदाच आपण या दिवशी गुरुपद घेऊ शकतो. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा.